नमस्कार दोस्तो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज सादर करत असलेल्या अनुवादित मराठी कथेचं शीर्षक आहे उदर भरणं नोहे. लेखक श्री मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. उदर भरणं नोहे. आत्मशांती खादाडीसाठी एक अत्यंत लोकप्रिय ठिकाण. प्रत्यक्ष उपहारगृहात बसून खाण्याचा आनंद घेता यायचाच, शिवाय आता कालानुरूप ते स्विगी, झोमॅटो अशा ॲपवरूनही घरपोच खाणं मागवण्याची सोय होती. बरेच जण फोनवरून ऑर्डर करून खाणं तयार करून ठेवायला सांगायचे आणि स्वतः येऊन घेऊनही जायचे. आजसुद्धा अशीच एक फोनवर ऑर्डर आली होती, कोण्या संपत शेठची. अर्ध्या तासात येतो असं म्हणाले. अर्धा तास होऊन गेला, तासभर होऊन गेला, तरी संपत शेठचा काही पत्ता नाही. मग मॅनेजरनीच त्यांना फोन करून आठवण करण्याचा प्रयत्न केला. 2-4 वेळा पूर्ण रिंग गेली, पण फोन काही उचलला गेला नाही. आणि मग फोन करायचा प्रयत्न केला तर आत्मशांतीचा फोन ब्लॉक केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे ही ऑर्डर घ्यायला आता कोणीही येणार नाही. संपत नावाच्या याने कोणीतरी चावटपणा केला होता असं मॅनेजरच्या लक्षातही आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मॅनेजरनी संपतच्या फोनवर मेसेज पाठवला आणि समाज माध्यमांमध्ये या पूर्वपीठिकेसह तोच मेसेज प्रसिद्धही केला. तो असा: प्रिय संपत, किंवा जे काही आपलं खरं नाव असेल ते, काल संध्याकाळी तुम्ही आमच्या आत्मशांतीमध्ये फोन करून जेवणाची ऑर्डर दिली होती, पण तुम्ही ती ऑर्डर स्वीकारायला आलाच नाहीत. तुम्हाला फोनही केले पण ते तुम्ही उचलले नाहीत आणि नंतर आमचा नंबरच ब्लॉक करून टाकला. तुम्ही न आल्याने आमच्या शेफची मेहनत आणि साधनसामुग्री फुकट जाणार होती, आमचं आर्थिक नुकसान होणार होतं आणि मुख्य म्हणजे अन्न फुकट जाणार होतं. आणि याच गोष्टीचं आम्हाला जास्त दुःख होतं. आपल्या आत्मशांतीचं ब्रीदवाक्य आहे, उदर भरणं नोहे जाणीजे यज्ञ कर्म. अहो, आम्ही आत्मशांतीकडे निव्वळ तुमचं पोट भरण्याचं आणि आमच्यासाठी नफ्याचं साधन म्हणून बघत नाही. सात्विक अन्नदान हीच आमची भूमिका असते. आम्ही देवाची प्रार्थना करतो की तुम्हाला आमची भूमिका लक्षात येवो आणि काल जो चावटपणा केलात, अन्नाचा अपमान केलात, तसा तुम्ही पुन्हा केव्हाही कोणाही बरोबर न करो.
पण वाईटातून नेहमी चांगलंच निघतं म्हणतात ना, तसंच अगदी आमच्या बाबतीतही घडलं. तुमच्या न येण्यामुळे संतोष या एका मेहनती माणसाला मदत झाली. तुम्ही ते ऑर्डर केलेलं अन्न घेऊन नव्हता गेलात, ते आता फुकट तरी कसं जाऊ द्यायचं याच विचारात आम्ही असताना संतोष आले आत्मशांतीमध्ये. साधारण 60 एक वर्षाचे गृहस्थ, एका गोदामावर रखवालदार म्हणून काम करत होते. ते, त्यांची सून आणि त्यांची दोन नातवंड एक 2-3 आठवड्यापूर्वीच आपल्या शहरात आले. त्यांना नुकतीच नोकरी लागलेली, त्यामुळे पगारही व्हायचा होता. सून लहान मोठी कामं करून 2-4 पैसे मिळवायची. आपण कालपासून तीच बिचारी आजारपणामुळे अंथरुणावर. आज दिवसभर त्यांना आणि घरच्यांना उपवासच घडला होता. म्हणून एक संधी घ्यावी या हेतूने ते आमच्याकडे आले होते. काही काम मिळेल का आणि त्या मोबदल्यात काही अन्न मिळेल का असं विचारायला. त्यांची हकीकत ऐकल्यावर आम्ही सर्वप्रथम तुमच्या ऑर्डरचं अन्न त्यांना खायला दिलं. संतोष ते अन्न अर्थात तसंच घरी घेऊन जायला चालले होते, पण आम्हीच त्यांना आश्वस्त केलं की हे तुम्ही खा, घरी घेऊन जायला वेगळं अन्न देणार आहोत. मग ते इथेच आत्मशांतीमध्ये भरपेट जेवले, तृप्त झाले. आमच्या व्यवस्थापनाने त्यांना आठवडाभरासाठी रोज काही पोटभरीचं अन्न देण्याचा वायदाही केला आहे. त्यांच्या सुनबाईंची प्रकृती सुधारल्यावर तिला आमच्याकडे काही नोकरी देता येईल का हेही आम्ही प्रयत्न करणार आहोत. सून नातवंडांसाठी खाणं घरी घेऊन जाताना त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडणारे ते समाधान पाहताना आम्हाला यज्ञपूर्तीचा आनंद लाभला. तुमची वर्तणूक तुम्हाला लखलाभ असो, आम्हाला संतोष दादांसारख्यांसाठी आमचं यज्ञकर्म मात्र अव्याहत सुरू ठेवायचं आहे आणि आम्ही ते ठेवणारच आहोत. म्हणतात ना, उदर भरणं नोहे जाणीजे यज्ञकर्म. <laughs> काय मंडळी, कसं वाटलं हे यज्ञकर्म? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. बरं, आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि त्यांनाही आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.